महारास होऊ लागली, देवदेवता रास पाहण्याकरिता येऊ लागल्या. भगवंतानं सहा महिन्याची रात्र केली होती. चमत्कार असा होता, ज्या गोपिका रासलीलेमध्ये सहभागी झाल्या होत्या त्या सर्व गोपी आपापल्या घरी पण त्यांच्या पतींना दिसत होत्या. भगवान शंकर रासलीला पाहण्याकरिता आले. रासलीलेमध्ये प्रवेश करायचा विचार करू लागले. रासलीलेमध्ये ॲडमिशन द्यायचं काम ललिता सखीकडे होतं. ललिता भगवान शंकराला पाहिलं, प्रवेश दिला नाही. म्हणजे का? इथं फक्त गोपिकांना प्रवेश आहे, बाकीच्यांना नाही. भगवान शंकर त्यांनी नाराज झाले, कैलास पर्वतावर गेले. तिथे गेल्यानंतर पार्वतीबाईंनी विचारलं, का सुकलात? म्हणे रासलीलेत सहभागी व्हायचं होतं, तिथं फक्त गोपिकांनाच प्रवेश आहे, गोपी झाल्याशिवाय आतमध्ये जाता येत नाही. मग काय करावं? नाराजी काढण्याकरिता पार्वतीबाई म्हणलं की युक्ती आहे माझ्याकडे. काय युक्ती आहे? तुम्हीच गोपी होऊन जाणार. काय करावं लागेल? माझ्या लग्नाचा पितांबर नेसवते, साडी शालू नेसवला लग्नाचा पार्वतीबाईने भगवान शंकराला. गजचर्म व्याघ्रांबर परिधान करणारे भगवान शंकर, त्यांना लुगडं नेसवलं, हातामध्ये बांगड्या कंकणं घातले, कपाळाला मोठं कुंकू लावलं, कानात कुंडलं घातले, पायात पैंजण घातले, लांबलचक पदर डोक्यावर घेतला आणि रासलीलेमध्ये सहभागी झाले. नवीन गोपी आले असं भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने पाहिलं, नवीन रूप धारण केलं आणि भगवान शंकराबरोबर भगवान श्रीकृष्ण परमात्मा रासलीला करू लागला. श्रीकृष्ण भगवंताने विचार केला, सगळ्याच गोपी माझ्या परिचयाच्या आहेत, ही नवीन गोपी आहे, कोण असेल जरा बारकाईने पाहावं तरी. पाहिलं तर भगवान शंकर होते महाराज. सब बाबा के बाबा. एक बार भोले भंडारी बन के व्रज के नारी वृंदावन आ गए. वृंदावनात आले आणि सुंदर असताना रूप धारण करून आले. आधीच त्यांनी गोरेपान आहेत, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम. सुंदर भगवान शंकर आहेत, कापरासारखे गोरे आहेत. जटाजूट सोडून त्याच्या वेण्या तयार केल्या होत्या आणि सुंदर गोपीचं रूप धारण करून आले होते. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने पाहिलं, अरे ते हे भगवान शंकर आहेत, थोडी गंमत करूया. नाचता नाचता देवानं त्यांनी महाराज भगवान शंकराच्या पितांबरावरच पाय दिला, त्या साडीवर पाय दिला. पाय दिल्याबरोबर साडी सुटली महाराज. साडी सुटल्यानंतर आवरासावर करू लागले, ती साडी नेसताच येणं काय केलं. आता ज्याला धोतर नेसायची सवय नाही त्याला लुगडं कसं नेसता येईल? सरळ गोष्ट आहे. कधी त्यांनी वस्त्र अंगावर घालायचं नाही, दिगंबर अवस्थेत मसनवट्यात राहतात. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने सांगितलं, बाबा आता चिंता करू नका, आता हे साडी नेसायच्या भानगडीत पडूच नका.
गोपी होण्याकरिता साडीच नेसलं पाहिजे असं नाही. गोपी तर अंतकरणाची वृत्ती आहे. सब वृत्ती है गोपिया, आत्मा कृष्ण स्वरूप, संधी में झलकत रहे यही रास अनुप. अनुपम्य असणारे रास आहे महाराज. आत्मा परमात्मा की मिलन का मधुमास है, यही महारास है, यही महारास आहे. हीच खरी महारास आहे. पण वृत्तीनं गोपी झालं पाहिजे. पण भगवान शंकरासारख्यांना गोपी व्हावं असं वाटलं. वंशीवटावर भगवान शंकर त्यांनी आले आणि गोपी रूपामध्ये अशा पद्धतीने आले, म्हणून त्यांनी भगवान शंकराला नवीन नाव प्राप्त झालं, गोपेश्वर महादेव. गोपेश्वर महादेव. वृंदावनात भगवान शंकराची पिंड आहे, त्या पिंडीचा त्यांनी शृंगार करतात आणि गोपी म्हणून शृंगार करतात, गोपेश्वर महादेव. अशी दिव्य लीला त्यांनी आपण पाहिली. गोपिकांच्या अंतकरणामध्ये अखंड हा भगवंताचं ते स्मरण तेवत राहिलं. सहा महिन्यांची रात्र केली होती म्हणतात. भगवान असाच लीलाकारी आहे. महारास भगवंतानं गोपिकांबरोबर केलेली आहे, दिलेलं वचन पूर्ण केलं. यानंतर एकदा सर्वचे सर्व गोपाळ अंबिका वनामध्ये आणि पशुपतीनाथाची पूजा करण्याकरिता गेले होते. महारास पूर्ण झालेले आहे. आपल्या जीवनामध्ये रास होऊ शकते. रास होण्याच्या आधी नाश शब्द आला पाहिजे. नाश आधी नाश करता आला पाहिजे, मग रास जीवनामध्ये येऊ शकते. कशाचा नाश करणार आहात? जीवित्वाचा नाश केल्याशिवाय आणि रास जीवनामध्ये कधीच येऊ शकत नाही. आपला जो जीवपणा आहे तो जीवपणा त्यांनी घालवला पाहिजे आणि मग भगवान आपल्यावर रासलीला करू शकतो. तेवढं बोलण्यासारखं सोपं नाही. चला, अंबिका वनात सर्वजण पशुपतीनाथाची पूजा करायला गेले. भागवतात वर्णन आहे, एकदा देवयात्रायाम गोपाला जात कौतुका. सगळे गोपाळ कौतुकानं देवयात्रा करण्याकरिता गेलेले आहेत. तिथं काय केलं, तत्र स्नात्वा सरस्वत्याम देवम पशुपतीम विभुम. तिथं त्यांनी स्नान केलं सरस्वतीमध्ये आणि पशुपतीनाथाची पूजा केली. ती पूजा करून बाहेर येतात नाही कुठे, तर नंदबाबांचा एका अजगरानं पाय, एका सर्पानं पाय पकडला. नंदबाबा त्यांनी व्याकुळ झाले, कन्हैयाला हाका मारू लागले, कन्हैया धाव, कन्हैया धाव. दहा वर्षाच्या लेकरावर संकट आल्यानंतर त्यानं वडिलांना हाक मारणं इथपर्यंत ठीक आहे, पण वडिलांवर संकट आल्यावर त्यांनी दहा वर्षाच्या मुलाला हाक मारणं हे जर आश्चर्य नाही का? देव दहाच वर्षाचा आहे. दहा वर्षाच्या वयात भगवंतानं रासलीला केलेली आहे. म्हणून दहा वर्षाच्या कन्हैयाला नंदबाबा बोलावतायत, मला वाचव. का बरं? नंदबाबांच्या अंतकरणामध्ये आता पूर्ण विश्वास आहे की हा सामान्य नाही, हा जगाचा मालक आहे. म्हणून दहा वर्षाचा एक कन्हैया, पण त्याला हाक मारू लागले. कन्हैया धावतच आला. तो आल्यानंतर त्यानं पाहिलं, माझ्या वडिलांचा पाय एका सर्पानं पकडलेला आहे. देवानं त्या सर्पाला स्पर्श केला. त्याला स्पर्श केल्याबरोबर त्यांनी महाराज हा त्याचं सर्पत्व निघून गेलं. त्याच्यातून एक दिव्य असणारा पुरुष प्रगट झाला.
सर्वांनी पाहिला. देवानं त्याला विचारलं, कोण आहेस तू? त्यानं स्वतःचा परिचय सांगितला. अहम विद्याधर कश्चित सुदर्शनेति श्रुतः श्रेया स्वरूप संपत्त्या विमानेनाचरम दिशा. मी त्याकडे एक विद्याधर आहे आणि माझं नाव सुदर्शन आहे. तो त्याकडे महाराज आणि अंगिरा ऋषींच्या शापानं कुरूप झाला होता. तो त्याकडे महाराज सर्पत्वाला प्राप्त झाला होता. त्याला सौंदर्याचा अभिमान होता. ते अंगिरा ऋषी थोडे वाकडे तिकडे होते, मग त्यांना हसला होता. त्याने मला हसतोस, मी तुला शाप देतो, तू सर्प होशील. पण सर्प झाला. मग पुन्हा रडायला लागला. मग साधू संतांना दया येते महाराज. मग पुन्हा शाप दिला, जरी सर्प झालास भगवंताचा स्पर्श होईल, तुझा उद्धार होईल. पण भगवंताच्या हाताने त्याचा उद्धार झालेला आहे. असा दिव्य प्रसंग वर्णन करून सांगितला. यानंतर त्याने महाराज युगुल गीताचं वर्णन आहे. गोपिका भगवंताच्या त्या रासलीलेच्या प्रसंगातून बाहेरच येत नाहीत, अखंड त्याचं स्मरण करतायत. इतक्यात एक शंखचूड नावाचा त्यांनी यक्ष आला. या यक्षानं गोपिकांना त्यांनी उचललं. तो विचार करत होता की या सुंदर सुंदर गोपिका आहेत आणि ते खेडवळ असणारे त्यांनी कृष्ण बलराम यांच्यावर विहार करतात, आपण यांच्यावर विहार केला मग कुठे बिघडलं. मग गोपिकांना पळून घेऊन चालला होता. गोपिकांनी भगवंताचा धावा केला आणि भगवान प्रत्यक्ष प्रगट झाला. भगवंतानं शंखचूड जो आहे त्याच्या मस्तकावर शंख होता, तो शंखच काढून घेतला आणि त्याचा उद्धार भगवंताच्या हाताने झाला. असे दिव्य असणारा प्रसंग आपण या ठिकाणी पाहिला. यानंतर भगवंताला मारण्याकरिता कंसानं अरिष्टासूर नावाचा असुर पाठवलेला आहे. हा अरिष्टासूर बैलाच्या रूपात आला. बैल म्हणजे धर्माचं प्रतीक आहे महाराज. म्हणून विशालकाय असणारा बैल आला, भगवंतावर आक्रमण त्यानं केलं. भगवंतानं त्याचे शिंग पकडले, मातीत त्याचं तोंड खुपसलं आणि घुसमटून घुसमटून मारून टाकलं. महाराज फार बलाढ्य होता अरिष्टासूर, मारून टाकला. दुसरा असुर त्याने पाठवला, हा धर्माभास होता. बऱ्याच वेळेला माणसाला धर्माचा पण अभिमान होतो, म्हणून धर्माभास भगवंतानं घालवला. यानंतर त्याने महाराज केशी असुर आला, तो घोड्याच्या रूपात आला. आपले जे चार वेद आहेत ना, ते त्यातल्या एका वेदाला घोड्याचं मुख आहे, म्हणून त्याने हा वेदाभास आहे. बऱ्याच वेळेला माणसाला वेद कळू लागला, वेदाचा अर्थ कळू लागला की अभिमान होतो, मी फार वेदांती आहे असं त्याला वाटायला लागतं. मग तोही अभिमान कामाचा नाही. भगवंतानं वेदाभास घालवला, केशी असुर त्यांनी मारला. यानंतर व्योमासूर नावाचा असुर पाठवला, तो गवळ्याच्या रूपात आला. हा त्यांनी योगाभास आहे. योग म्हणजे त्यांनी प्राप्त होणं, जोडणं. योग हा शब्द व्याकरणाच्या दृष्टीने युज नावाच्या धातूपासून तयार झाला. हा जोडणे अर्थानं तयार होतो. परमात्मा जोडला गेला, परमात्मा प्राप्त झाला. प्राप्तीचा पण अभिमान होतो माणसाला, मला प्राप्त झालं त्याचा अभिमान होतो. पण हा योगाभास आहे. भगवंतानं त्यांनी महाराज हा व्योमासूर उद्धरून टाकला, म्हणजे योगाभास घालवून टाकला. एवढे असुर मारले, आता कंसाकडं असुर पाठवायलाच राहिले नाहीत महाराज, सगळे संपून गेले. अवघी दैत्य खाणी बुडविली, सगळीची सगळी दैत्यांची खानच देवानं बुडून टाकली. कंस व्याकुळ झालेला आहे.
त्याला त्यांनी समजेच ना आता काय करावं. अरिष्टासुरासारखा बलवान असणारा दैत्य मारला गेला. व्याकुळ कंसाच्या समोर त्यांनी नारदजी महाराज आले. आता कंसाचं मरण जवळ आलेलं आहे आणि म्हणून नारदांना यावं लागलं महाराज. नारदजी विधायक कार्य करण्याकरिता येतात, विधायक कार्य करता येतात. आले. नारदांनी त्यांनी कंसाकडे पाहिलं आणि बोलायला सुरुवात केली. हरी हे अरिष्टे निहिते दैत्यो कृष्णेनाद्भूत कर्मणा कंसायाथाह भगवान नारदो देवदर्शनम. नारदांच्या त्याने दर्शनानं कंसाला एक गोष्ट त्यांनी कळाली. कंस जरा सुकला होता, म्हणे का सुकलास रे कंसा? म्हणे काय सुकू नको तर करू, एवढे सगळे असुर माझ्याकडे फौज होते, ती सगळीची सगळी फौज त्या कृष्णानं मारून टाकले. असं काय आहे तो कृष्ण? सामान्य खेडवळ गोवळ असणारा तो कृष्ण आहे आणि त्या कृष्णानं त्यांनी माझे एवढे असुर मारून टाकले, अरिष्टासुरासारखा मारला. असं ऐकल्यावर नारदजी महाराज हसू लागले. नारदाने हसून सांगायला सुरुवात केली ना, कंसा भोळा आहेस तू, तुला माहित नाही तुझ्या विरोधात षडयंत्र झालेलं आहे. काय षडयंत्र झालं? हा, यशोदाया सुताम कन्या देवक्या कृष्णमेवच रामम च रोहिणी पुत्रम वसुदेवेन बिभ्यता. म्हणून त्यांनी हा देवकीचा आठवा गर्भ त्यांनी पुत्रच होता, यशोदेला कन्या झाली होती. यशोदाया सुताम कन्या देवक्या कृष्णमेवच, हा कृष्ण देवकीचाच मुलगा आहे आणि जो बलराम आहे ना तो वृंदावनात राहणारा, तो रोहिणीचा पुत्र आहे. हे कशामुळे झालं असेल तर वसुदेवेन बिभ्यता, वसुदेवानं आदला बदली केली म्हणून हे सगळं त्यांनी घडलं, तुला फसवलेलं आहे. पण जो त्यावेळी कृष्ण आहे तो देवकीचा मुलगा आहे, तो तिचा अष्टम गर्भ आहे आणि तोच तुझा काळ आहे. हे ज्या वेळेला कंसाला कळालं, कंस भयभीत झाला. नारदजी महाराज काम झाल्यावर थांबत नसतात, निघून गेले महाराज. नारदजी निघून श्रीकृष्ण परमात्म्याच्या समोर गेले. देवाला नमस्कार करून देवाचं स्तवन नारदजी महाराजांनी केलेलं आहे. इकडे कंस मात्र व्याकुळ झालेला आहे. त्याला वाटलं आता आपलाच नंबर आहे. हा अतिशय मरतुकडा झाला होता. त्याला त्यांनी झोप येत नव्हती, त्याला जेवण जात नव्हतं. हा त्याला सारखं कृष्णाचं चिंतन त्यांनी घडत होतं. समोरून एखादा सेवक आला तरी त्याला वाटायचं कृष्णच आला, अरे आला. झोप लागली की स्वप्नात कृष्ण येत होता, अरे आला. जेवायला बसलं की जेवणाच्या ताटात कृष्ण कृष्ण दिसत होता, पाण्याच्या गडव्यात कृष्ण दिसत होता. कृष्णाशिवाय दुसरं काही सुचतच नव्हतं. अशी अवस्था कंसाची झाली. जसं त्यांनी ज्ञानोबाराय म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये की देवाचं अर्जुनावर किती प्रेम होतं की देवाचं कौतुक करायचं सोडून अर्जुनाचंच करावं, अर्जुनाची विशेष स्तवावा वाटे. तो कोपे हा निवांतच आहे. अर्जुनानं रागवायचं आणि यानं शांतपणे सहन करायचं. केवढं त्यांनी कौतुक. नवल पिसे अर्जुनाचे लागले देवा. देवाला अर्जुनाचं पिसं म्हणजे वेड लागलं होतं.
अनन्य भावनेनं भक्त होता ना अर्जुन, म्हणून त्याने वेड लागलं होतं. तसं कंसाचंच कौतुक करावं असं वाटायला लागलं. का बरं? अहो कंसाला सर्वत्र कृष्णच दिसायला लागला, कृष्ण वाचून दुसरं काही दिसतच नव्हतं. आपल्याला तरी दिसतो का जेवणाच्या ताटात कृष्ण? पाण्याच्या गड्यावर आपण कंसाला नाव ठेवतो महाराज, पण कंसाला सर्वत्र कृष्ण दिसत होता. का बरं असं घडत होतं? भगवंताचं चिंतन भयानं करत होता. चार प्रकारानं स्नेह निर्माण, चार प्रकारानं चित्त द्रवीभूत होतं महाराज. कोणकोणत्या प्रकारानं? कामात, हा काम अंतकरणात निर्माण झालं की चित्त द्रवीभूत होतं. हा स्नेहात स्नेह निर्माण झाला की चित्त द्रवीभूत होतं. भयात भय निर्माण झालं की चित्त द्रवीभूत होतं. द्वेषात द्वेष निर्माण झाला की चित्त द्रवीभूत होतं. ज्याच्याविषयीचा काम निर्माण झाला, ज्याच्याविषयीचा स्नेह निर्माण झाला, ज्याच्याविषयीचा भय निर्माण झाला, ज्याच्याविषयीचा द्वेष झाला, मनुष्य रात्रंदिवस त्याचंच चिंतन करीत राहतो. तसं कंसाच्या अंतकरणात भय निर्माण झालं कृष्णाचं, पण रात्रंदिवस कृष्णाचं चिंतन करतोय. कृष्ण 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 अशी अवस्थाच कंसाला प्राप्त झाली. एक दिवशी त्याचे कपडे धुणारा रजक होता, त्याने त्याचे वस्त्र त्याने धुवून घड्या घालून गाठोडं बांधून कंसाच्या समोर आणून ठेवले. नमस्कार केला आणि जायला निघाला. तो जात असताना परत मागे वळून आला. कंसाला म्हणला, महाराज एक विचारू का? म्हणे काय? तुम्ही एवढे त्यांनी दष्टपुष्ट होता, तुमचं शरीर बलदंड होतं, असे मरतुकडे कशाने झालं उद्बत्तीच्या? कंसाला त्यानं विचारलं. कंसाला पण कोणीतरी जीवाचा सापडल्यासारखं झालं. आपल्याजवळ आत्मीयतेनं जर एखादा मनुष्य काही चौकशी करत असेल, आपला वाटतो, आपण सगळं आपलं त्याच्यासमोर सांगतो. सगळं सांगत जाऊ नका, बामटे ऐकून घेतात महाराज. आणि ऐकून घेऊन त्यांनी महाराज पाठ फिरवली रे फिरले की लोकांना बरोबर याला असंच पाहिजे होतं असं म्हणतात महाराज. अशी अवस्था समाजाची आहे. म्हणून जर काही व्यथा असेल, दुःख असेल तर झाकून ठेवा, आणि सांगावंच वाटत असेल तर कन्हैयाच्या समोर सांगा. त्याला जर सांगाल, आपण याच्या आधी ऐकलेलं आहे महाराज, ते दोन फायदे होतील, तुमचं मन मोकळं होईल आणि कन्हैया संकटातून बाहेर काढेल. पण असा असणारा कन्हैया, त्याच्यासमोर तुमचं व्यथा, तुमचं दुःख तुम्ही सांगू शकता. कंसाला वाटलं जीवाचा आहे तो रजक, त्याला सांगायला सुरुवात केली. काय सांगू म्हणला तुला, जेवढे त्यांनी मी आसूर पाठवतो तो कृष्ण मारून टाकतो. आताच नारदजी महाराज आले होते आणि नारदांनी सांगितलं तो कृष्ण त्यांनी देवकीचा मुलगा आहे, आठवा गर्भ आहे, तो मला मारणार आहे, मला त्याची फार भीती वाटते आहे. असं म्हणल्यावर रजक मोठ्यानं हसायलाच लागला. तो मला का हसतोस? हा सांगितलं काय महाराज, अहो ते सामान्य खेडवळ असणारे गवळ्याचे पोरं, अहो ते दही दूध तूप लोणी खाऊन त्यांनी दष्टपुष्ट झालेले आहेत, सगळे मिळून एखादा आसूर मारायला किती वेळ लागतो, पण सगळ्यांनी मिळून त्यांनी आसूर मारले असतील. तो त्याच्या क्षेत्रात आहे, त्याच्या स्थानावर आहे. जोपर्यंत शत्रू त्याच्या स्थानावर आहे तोपर्यंत तो बलवानच असतो. तुम्ही त्याच्या त्याच्या स्थानावरून त्याला स्थान भ्रष्ट करा, आपल्या मथुरेत बोलवा, मग बघा मी काय करतो ते, तुमच्यापर्यंत येऊच द्यायचो नाही. मला रोज धुणं धुवायची सवय आहे.
मला रोज त्याने हा धुणं कपडे धुवायची सवय आहे, म्हणजे चुकीचा अर्थ लावू नका. रोज मला धुणं धुवायची सवय, मी रोज धुणं खडकावर आपटून त्याने धुत असतो. तुमचा तो कृष्ण आला रे आला की तुमच्यापर्यंत येऊच द्यायचो नाही. हा, तो आला की तिकडं त्याने आपटून खडकावर मारून टाकेल. कंसाला फार चांगलं वाटलं महाराज, त्याच्या बाजूने बोलत होता ना, फार चांगलं वाटलं. हो म्हणे बरोबर आहे तुझं, त्या कृष्णाला आपल्याकडे आणलं पाहिजे, मग त्याला आपण त्याने मारू शकतो. आता कंसाचा काळच जवळ आला होता, त्याचा मृत्यूच त्याला बोलवित होता. हा, म्हणून बोलवायला सुरुवात झाली होती. कळालं, पण कृष्णाला बोलवायला जाईल कोण आणि पुन्हा त्यांनी काय निमित्तानं बोलवायचं, म्हणून धनुर्याग ठेवला, धनुष्याचा याग, धनुष्य यज्ञ. आणि त्या निमित्तानं सगळ्या पाहुण्या रावळ्यांना बोलवायचं, म्हणून कृष्ण परमात्म्याला पण बोलवायचं. हा, पण जाईल कोण आणायला, कारण आतापर्यंत जेवढे गेले तेवढे सगळे गेलेच, हा, आलेच नाही परत कोणी फिरून, आता कोण जाईल? हा विचार त्यांनी पडला, सापडेच ना महाराज कोणी जाण्यासारखं. एकदा मांजरांची सभा भरली होती, का उंदरांची सभा भरली होती, आणि उंदरं त्यांनी एकमेकावर बोलत होते. एका उंदरानं माईक हातात घेतला होता. <laughs> तो म्हणत होता आपल्या जातीला जर कर्दन काळ कोण असेल तर मांजर. बोका तो आला रे आला, हा की तो त्यांनी एखादा उंदीर तर नक्कीच गट्टम करून टाकतो, पण तो आलेला कळत नाही, आपण गाफील राहतो. त्यापेक्षा एक गोष्ट केली पाहिजे, म्हणे काय, मांजर आली रे आली, हा त्या मांजरीच्या येण्याची आपल्याला बातमी आधी कळाली पाहिजे. कशी कळेल? मांजरीच्या गळ्यात जर घंटी बांधली ना, हा तर शंभर टक्के मांजर आलेली कळेल. म्हणा ती घंटी वाजली की आपण पळून जायचं. अरे वा म्हणे फार चांगला उपाय आहे. एक उंदीर खालून उभा राहिला, तुम्हाला तुझं म्हणणं पटलं इथपर्यंत ठीक आहे, मांजरीच्या गळ्यात घंटी बांधायची, पण घंटी बांधायला जाईल कोणती आधी सांग, कारण जो घंटी बांधायला जाईल त्याची तिकडंच घंटी वाजेल, हा तो परत यायचं काही कामच शिल्लक राहणार नाही. मग कोण जाणार ते सांगा. हा जसं त्यांनी कृष्ण कोणते आधी सांगा, कोणीच तयार होणार नाही.